उच्च शिक्षणाबरोबरच विद्यार्थ्यांनी शिस्त, कष्ट, प्रामाणिकपणातून जीवनात यशस्वी व्हावं असं आवाहन राज्यपाल कुलपती CP Radhakrishnan यांनी आज केलं. शिवाजी विद्यापीठाच्या 61व्या दीक्षांत समारंभात ते बोलत होते. यावेळी 51,492 विद्यार्थ्यांना पदवी आणि पदविका देऊन सन्मान करण्यात आलं.
उच्च शिक्षणाच्या बाबतीत महाराष्ट्रात आगळावेगळा मानदंड निर्माण केलेल्या शिवाजी विद्यापीठाचा 61वा दीक्षांत समारंभ आज राज्यपाल कुलपती CP Radhakrishnan यांच्या अध्यक्षतेखाली आणि राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळेचे संचालक डॉक्टर आशिष लेले, उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. यावेळी बंडू राजू कोळी या विद्यार्थ्याला राष्ट्रपती सुवर्णपदक आणि क्रिशा अल्दा नोरोना या विद्यार्थिनीला कुलपती सुवर्णपदकानं सन्मानित करण्यात आलं. याचबरोबर विविध विद्याशाखांच्या 51,492 विद्यार्थ्यांना पदवी पदविका प्रमाणपत्रही बहाल करण्यात आली. यावेळी बोलताना राज्यपाल CP Radhakrishnan यांनी युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज आणि राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या कामगिरीचा आढावा घेतला. थोर राष्ट्रपुरुषांच्या वास्तव्यानं पावन झालेल्या या भूमीत शेती, उद्योग, आरोग्य सेवा, शिक्षणासह विकासाची प्रचंड क्षमता असल्याचं नमूद केलं. राज्यपाल राधाकृष्णन यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांचा गौरवपूर्ण उल्लेख करत असताना सांगितलेल्या आठवणींनी उपस्थितांची मनं जिंकली. आपण 6 वर्षाचा असतानाच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पराक्रमी जीवनाची माहिती करून घेतली होती. छत्रपती शिवरायांनी वेल्लोर, तंजावर, जिंजी आणि तामिळनाडूतील काही ठिकाणी भेट दिली होती. हे पाहून आजही अभिमान वाटतो. छत्रपती शिवाजी महाराज यांचा आदर्श आपल्यासमोर नसता तर मी आज राज्यपाल म्हणून नव्हे तर एक साधा माणूस म्हणून ओळखलो गेलो असतो. क्रीडा क्षेत्राला चालना देणाऱ्या राजर्षी शाहू महाराजांच्या Kolhapur आत उत्कृष्ट क्रीडा केंद्र आणि जागतिक दर्जाची शूटिंग रेंज असावी अशी अपेक्षाही राधाकृष्णन यांनी व्यक्त केली. राष्ट्रीय शिक्षण धोरणाअंतर्गत 2036 पर्यंत आपल्याला उच्च शिक्षणात संख्यात्मक वाढीबरोबरच गुणवत्ता वाढ आणि कौशल्यांचाही मेळ साधला पाहिजे असंही राज्यपाल राधाकृष्णन यांनी नमूद केलं. पुण्यातील राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळेचे संचालक डॉक्टर आशिष लेले यांनी भाषणामध्ये सामाजिक असमानतेवर भर दिला. जागतिक तापमानवाढ, हवामान बदल, विविध साधनसामुग्रीचा ऱ्हास, जैवविविधतेचं नुकसान, जागतिक स्तरावरील आजार ते दुर्गम डोंगरी भागातील आरोग्य समस्या या सर्व मुद्द्यांना डॉक्टर लेले यांनी स्पर्श केला. या सर्व समस्यांबद्दल नव्या युवा पिढीनं जागरूक राहणं गरजेचं आहे, त्यासाठी उच्च शिक्षणाचा योग्य वापर करा असं आवाहन केलं. तर शिवाजी विद्यापीठानं उच्च शिक्षणात गुणवत्ता राखली असल्याबद्दल उच्च तंत्र शिक्षण मंत्री नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी समाधान व्यक्त केलं.
हे विद्यापीठ राष्ट्रीय शैक्षणिक धोरण राबवण्यात संपूर्ण राज्यात आघाडीवर आहे. शिवाजी विद्यापीठाला सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त मिळालेल्या निधीचा अनुशेष आता बऱ्यापैकी भरून निघाला असून प्रस्तावित शैक्षणिक प्रकल्प आणि नव्या इमारतींना चालना देण्यात येत असल्याचं नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी नमूद केलं. कुलगुरू डॉक्टर DT Shirke यांनी विद्यापीठाच्या प्रगतीचा आढावा घेतला. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाला अनुसरून शिवाजी विद्यापीठानं स्वतःची लर्निंग मॅनेजमेंट सिस्टीम विकसित करण्याला प्रारंभ केलाय. यातून नवनवीन अभ्यासक्रम ऑनलाईन प्रणालीनं सुरू करण्यात येणार असल्याचं शिर्के यांनी नमूद केलं. यावेळी प्रकुलगुरू प्रमोद पाटील, कुलसचिव विलास शिंदे, परीक्षा मूल्यमापन मंडळाचे संचालक अजितसिंह जाधव, खासदार श्रीमंत शाहू महाराज, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक भैया माने यांच्यासह सर्व विभाग प्रमुख उपस्थित होते.